नमस्कार मंडळी, आज आहे बुधवार आणि मला आहे सुट्टी. तेव्हा वार असला की थोडंफार काहीतरी आपल्याला पाहिजे खायला. तेव्हा आज मस्तपैकी आंबाडी मिळाली होती, मी आंबाडी मागवली. पण प्रॉब्लेम काय आहे, ही आंबाडी खायला खूप टेस्टी, खूप चविष्ट असते, पण हिला जे साफ करायचा प्रकार आहे ना तो खूप झंझटीचा प्रकार आहे मंडळी. कारण ह्याला साफ करायला ना ते घरात बसलेले रिकाम टेकडी लोकं असतात <laughs> किंवा काही म्हातारी माणसं जी असतात ना, अशी लोकं असले की बरं वाटतं की अशा लोकांनी अशी कामं दिली की आपलं कसं करंदी साफ होते. पण हे खायला खूप चविष्ट लागते. पण आता काय करणार, आपल्या घरात ना रिकाम टेकडा आहे ना म्हातारा माणूस आहे, पण खायला पाहिजे तर साफ मेहनत पण केली पाहिजे. तर चला करूया आंबाडी आज आणि बघूया आंबाडी आणि मस्तपैकी भात, वाफाळलेला भात आणि आंबाडी. चला भेटूया आता आंबाडी करताना. आज दिवस पण एकदम मोकळा आहे, अगदी मस्तपैकी ऊन पडलेलं आहे, पाऊस नाहीये, मोकळा झाला दिवस, आभाळ सुद्धा मोकळं झालेलं आहे. पाच दिवसाचं अलर्ट झोन दिला होता आपल्याला, इशारा दिला होता, पण काय मला वाटतं एक दिवस पण आपल्या इथे काय अलर्ट झाला नाहीये. थोडासा कोसळला आणि सुरुवात करून गेला, बघूया आता. पण हे तीन चार दिवस पण आपल्याला जे मिळाले आहेत ते गरजेचे आहेत, कारण डागडुजीची कामं, कुठे काय लिकेज होते, कुठे काय प्रॉब्लेम होते ते तरी कळायला हा पाऊस आला होता, त्याच्यामुळे थोडासा एक अंदाज आपल्याला येतो की घरात कुठे काय आणखीन पावसामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मंडळी, दोन दिवसाच्या ढगाळ वातावरणानंतर आज दिवस खूप मोकळा होता आणि इथे लिकेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे बाल्कनीमध्ये मी एकाला काम दिलं आहे. आता त्याला मुहूर्त कधी मिळतोय तो बघूया. अदरवाईज वातावरण खूप छान, मस्त, फिरायला जाऊ शकता. समोर आमच्या इथे टॉवरची बहुतेक कामं आता सुरू करतायत. इथे जर मोठमोठे टॉवर्स झाले तर हा एवढा खूप सुंदर दिसणारा जो दृश्य आहे याला मी खरंच मिस करेन. किती सुंदर मस्तपैकी डोंगर दिसतंय, हायवे दिसतो इथून. याच्यासाठीच मी इथे ही जागा घेतली आणि मिस करेन मी या सगळ्या गोष्टींना. कदाचित काहीतरी असं होईल, कुठून तरी थोडंसं तरी मला हा नजारा बघायला मिळाला तरीच तेवढं समाधान.
चला आपण आपली कामं करून घेऊया. वॉशिंग मशीन लावलेली आहे कपड्यांची आणि आपण आता इथे कोळंबी, ही कोळंबी नाही करंदी, बापरे किती वेळ जाईल माहिती नाही, पण करून घेऊया पटापट. आणि मंडळी, थोड्या वेळापूर्वी मी तुम्हाला सांगितलं की अगदी मोकळं वातावरण झालेलं आहे, पण मलाच माझी गंमत वाटली, कारण एवढ्या अर्ध्या तासात लगेच वातावरण ढगाळ झालं आणि पाऊस, जोरात पाऊस यायला लागला. खूप जोरात पाऊस पडतोय बघा, बघू शकाल तुम्ही. आणि या वातावरणात खरंच आज सुट्टी केलेल्याचं सार्थक झालं. आणि घेतलेली मच्छी, मासे जे आहे, आंबाडी जी मी आता साफ करत होती ती सुद्धा आपली आंबाडी साफ करून झाली. ही आंबाडी करायला घेतली, लाईट गेली आहे तेव्हा त्याच्यासाठी आता बघा आंबाडी साफ करून केवढी होती. आणि बघा अर्धा किलो आंबाडीची एवढी आंबाडी आता झाली आहे, छोटी करंदी आपण म्हणतो त्याला. त्याला मी आता चॉपरमध्ये कांदा बारीक करून घेतला, एक दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. टोमॅटो आपल्याला लागणार आहे, टोमॅटो असला तरी आपण आमसुद्धा कोकमसुद्धा वापरणार आहोत, कोकमसुद्धा घालणार आहोत. आणि मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि आपले काही काही मसाले आपण वापरणार आहोत. तेव्हा चला फटाफट पॅन ठेवलाय मी, आपण आता आंबाडी करून घेऊया. भात मी शिजवून घेतलाय, भाताचा कुकर लावलेला आहे. तर मंडळी पॅन आपला गरम झालेला आहे, आता आपण याच्यात थोडं तेल घालूया. तेल सुद्धा पटकन गरम होईल कारण पॅन मुळात छानपैकी गरम झालेला आहे. त्याच्यात मी आता थोडंसं एक कढीपत्ता, कढीपत्ता भरपूर आहे म्हणून सगळ्यात मी हल्ली वापरते कढीपत्ता. त्याच्यानंतर घालूया कांदा. थोडासा मी यावेळेला मोठा पॅन घेतलाय कारण मोठ्या पॅनवर जरा करायला कम्फर्टेबल वाटतं. कांदा पटकन सॉफ्ट होण्यासाठी मीठ घालूया. बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि जेवायला सुद्धा खूप मजा येणार आहे. मला असं वाटलं होतं आपण आंबाडी मागवली आहे, पण काय दिवस सुद्धा थोडासा गरम वाटायला लागलं होतं ॲक्च्युली, ते पुन्हा पाऊस कोसळायला लागला.
तेव्हा करायला सुद्धा मजा येते, सुट्टीचा सुद्धा आनंद घेता येतो. कांदा सॉफ्ट झाला, आता आपण टोमॅटो घालूया याच्यात. टोमॅटो मी एकच घेतलाय, दोन कांदे आणि एक टोमॅटो, दोन नाही अडीच कांदा, कारण एक अर्धा कांदा माझ्याकडे आधीचा होता आणि दोन कांदे घेतले, एक थोडा छोटा होता एक मोठा होता, आणि एक टोमॅटो घेतलाय, बारीक करून घेतलाय. थोडासा टोमॅटो आणि कांदा आपला एक जीव होईपर्यंत याला आपण झाकून ठेवूया, म्हणजे थोडासा हा मस्त एक जीव होईल. पावसाच्या नादामध्ये मी लसूण घालायला विसरली, तेव्हा लसूण आता घालते मी. थोडीशी लसूण आपली लाल झाली आहे. आता याच्यात मसाले घालून घेऊया. सर्वप्रथम आपला एव्हरेस्ट लाल तिखट, तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्हाला तिखट केवढं पाहिजे. नंतर आपला संकेश्वरी मिरची पावडर, कारण मला तो रंग खूप आवडतो. थोडीशी हळद, थोडी धणे पावडर आणि थोडासा आपला मालवणी मसाला. ह्याच्यात घालूया आता आपली करंदी. आता ही करंदी जी आहे मी ती या मसाल्यात आता घालून घेणार आहे. खूप करंदी झाली आहे अर्धा किलोमध्ये.
बघू शकाल मंडळी, आपले मसाले घातल्यानंतर वाह काय मस्त रंग आलाय, सुपर, अगदी आपली कोकणी स्टाईल मालवणी पद्धतीचं. आपल्या मालवणी लोकांना तर ह्याच्याशिवाय सुख नाही. पाऊस बाहेर अगदी जोरात पाऊस पडतोय मस्तपैकी आणि इथे आपली मस्त करंदी शिजते आंबाडी. आता याला थोडंसं आपण झाकून ठेवूया. ह्याच्यात थोडंसं मी पाणी घातलंय आणि आमसूला पण घालूया आणि याला थोडा वेळ आपण झाकून ठेवूया. थोड्या वेळात आपली आंबाडी तयार होईल आणि बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय, मस्त मजा. मुंबईच्या पावसाचा अंदाज होऊ शकत नाही आपण, कधी पडेल आणि कधी रागवेल आणि कधी जाईल सांगू शकत नाही. तर आता आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, बाकी मी इकडचं सगळं आवरून घेते. तेव्हा मंडळी बघू शकाल खूप छान वाफ आली आहे आणि मस्तपैकी आपली आंबाडी शिजली आहे. वा सुपर. मी थोडीशी पातळ ठेवली आहे कारण ह्याला भाताबरोबर खाता येईल. आता आपण कोथिंबीर घालूया. याला शिजायला वेळ लागत नाही कारण अगदी फार टायनी, <clears throat> फार अगदी बारीक टायनी असते ही करंदी. खूपच छान. तर मंडळी, हा माझा छोटासा ब्लॉग आंबाडी आणि खेळणारा पाऊस कसा वाटला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.